बीड जिल्ह्याच्या विकासात गेम चेंजर ठरणाऱ्या अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ या महत्त्वाकांक्षी नवीन ब्रॉडगेज रेल्वेमार्ग प्रकल्पाला गती देण्यासाठी राज्य शासनानं आजवर तब्बल २०९१ कोटी रुपये उपलब्ध करून दिले आहेत. त्यात नव्यानं १५० कोटींची भर घालून हा निधी वितरित करण्यात आला आहे. या निधीच्या वितरणामुळे या रेल्वे प्रकल्पाच्या कामाला अधिक गती मिळणार असून बीडकरांना उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाची अनोखी भेट दिली आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या मुहूर्तावर उद्या बीड अहिल्यानगर या टप्प्यावरील रेल्वे सेवेचा शुभारंभ करण्यात येणार आहे. या ऐतिहासिक घटनेमुळे बीड जिल्ह्यातील लाखो नागरिकांचं स्वप्न प्रत्यक्षात उतरणार आहे. अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ या प्रकल्पासाठी राज्य शासनाचा एकूण आर्थिक सहभाग ५०% आहे. आरक्षण प्रणालीचा लाभ सर्व